नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज आपण एक महत्त्वाचं टर्म तुमच्यासमोर डिस्कस करणार आहे. त्याला त्यालाच आपण रिझाईन असं म्हणतो. रिझाईन म्हणजे काय तर राजीनामा पत्र, किंबहुना रेजिग्नेशन असं सुद्धा म्हणतो. त्यानंतर रिलिव्हिंग असं पण वर्ड आपल्याकडे असतो. यासाठी रेजिग्नेशन म्हणजे नेमकं काय? उदाहरणार्थ ऑल इंडिया कोट्यामध्ये पहिल्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज मिळालं आणि ते तुम्ही घेतलं आणि जॉईन केलं आणि नंतर तुम्ही स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये गेला आणि दुसऱ्या पहिल्या राऊंडमध्ये तुम्हाला एखादं दुसरं नवीन कॉलेज मिळालं आणि ते जर मिळाल्यानंतर तुम्हाला हे अपग्रेडेशन ह्याला म्हणत नाही, तर त्याला हे दुसरी काउन्सिलिंग प्रोसेस झाली. सेम काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये जर दुसरं कॉलेज मिळालं तर त्याला आपण अपग्रेडेशन म्हणतो. पण एका काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये एखादं कॉलेज मिळालं आणि नंतर पुन्हा दुसऱ्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये म्हणजे ऑल इंडिया काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये तुम्हाला एक कॉलेज मिळालं, ते जॉईन केलं आणि परत तुम्ही स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये त्याच राऊंडला किंवा दुसऱ्या राऊंडला जर दुसरं कॉलेज मिळालं आणि ते तुम्हाला पसंत असेल तर पहिल्या कॉलेजवरती जे गेलेला असाल त्या कॉलेजवरती जाऊन आपल्याला सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि आपण भरलेला फीजचा डिमांड ड्राफ्ट जसा तसा आपल्याला देऊन ते पहिलं ॲडमिशन कॅन्सल करून तिथे राजीनामा पत्र दिला द्यावा लागतो. त्याला रिझाईन असं म्हणतो किंवा रेजिग्नेशन असं म्हणतो. आणि हे रेजिग्नेशन दिल्यानंतर आपल्याला रिलिव्हिंग लेटर दिलं जातं. ह्याला आपण रिलिव्हिंग लेटर किंवा रेजिग्नेशन लेटर असं सुद्धा म्हणजे म्हणतो. एकंदरीत जर समजा महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये पहिल्या राऊंडमध्ये किंवा दुसऱ्या राऊंडमध्ये म्हणजे अगोदरचा राऊंड आणि नंतरचा राऊंड असं समजूया, अगोदरच्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज स्टेट काउन्सिलिंगमध्ये आपल्याला मिळालेलं असेल आणि नंतर दुसऱ्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये ऑल इंडिया कोट्याच्या जर दुसऱ्या म्हणजे त्याच्या पुढच्या राऊंडमध्ये जर एखादं कॉलेज मिळालेलं असेल आणि त्यावेळेस तुम्हाला ते जॉईन करायचं असेल तर स्टेट काउन्सिलिंगमध्ये जाऊन ते ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि ते भरलेला डिमांड ड्राफ्ट घेऊन यायचा आणि आपल्याला स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये किंवा ऑल इंडिया काउन्सिलिंगमध्ये जॉईन करायचं असतं. ज्या ठिकाणी पहिलं जॉईन केलेलं असतं त्या ठिकाणी आपल्याला ते त्या ठिकाणी राजीनामा पत्र किंवा रिझाईन न द्यायचं असतं, त्याला आपण रेजिग्नेशन असं म्हणतो आणि रिलिव्हिंग लेटर त्या ठिकाणी मिळत असतं. जर एखाद्या विद्यार्थ्याला अलॉटच कॉलेज झालं नाही आणि त्यानंतर पुढच्या राऊंडमध्ये झालेलं असेल तर त्याला रिझायनिंग आणि रिलिव्हिंग ह्याचा काही संबंध येत नाही. म्हणजे आपल्याला एकंदरीत असं म्हणता येईल की रेजिग्नेशन किंवा रिझाईन म्हणजे कॉलेज सोडणं किंवा राजीनामा देणं असा होतो. एकंदरीत रिलिव्हिंग किंवा रेजिग्नेशन या संदर्भातला टर्म तुमच्या लक्षात आला आहे. त्याचबरोबर या पलीकडे जाऊन सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की थर्ड राऊंडच्या नंतर मात्र तुम्हाला रेजिग्नेशन देता येत नाही. तुमचे सगळे रूल्स आपल्याला लागू होतात. पूर्ण फीज पाच वर्षाची भरून भरूनच तुम्हाला प्रोसेसच्या बाहेर पडावं लागतं. म्हणजे उदाहरणार्थ पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज जॉईन केलं आणि स्ट्रे वेकन्सी राऊंड सुरू झालेला असेल आणि जर समजा स्ट्रे वेकन्सी राऊंड सुरू झालेला असेल आणि त्यानंतर जर तुम्हाला पहिलं कॉलेज सोडायचं असेल तर त्याची पूर्ण पाच वर्षाची फीज भरूनच बाहेर पडावं लागतं किंवा गव्हर्नमेंट असेल तर दहा लाख रुपये दंड भरून बाहेर पडावं लागत असतं. त्याला आपण म्हणजे रे-, रेजिग्नेशन देता येत नाही असं त्याचं म्हणत असतो. एकंदरीत रेजिग्नेशन, रिलिव्हिंग हे टर्म लक्षात आलं. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये अपग्रेडेशन, फ्री एक्झिट यासुद्धा टर्म आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला. हे सर्व गोष्टी तुम्हाला समजल्या असतील असं वाटलं तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.